नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मांसल कोंबडी पालन हा एक फायदेशीर व्यवसाय कसा ठरतो. मांसल कोंबड्या पाळणे हा एक उत्तम गृह जोडधंदा ठरू शकतो. या धंद्यात फक्त दोन महिन्यांच्या आत नफा मिळतो. तसेच गुंतवणूक केलेले भांडवल पुन्हा धंद्यातून गुंतविता येते. बाजारपेठेच्या वाढ होणाऱ्या मागणीच्या तुलनेत कुक्कुटपालन व्यवसायामध्ये अजूनही पुरवठा कमी आहे. यामध्ये तरुण शेतकऱ्यांनी सहभाग घेतल्यास त्यांना लवकरच चांगला नफा होईल. कमी भांडवलात सुरू करता येणारा हा व्यवसाय शेतकऱ्यांच्या कुटुंबाला उत्पन्नाची चांगली संधी देतो. मांसल कोंबडीचे मांस विक्रीस सहज उपलब्ध होते. या व्यवसायात फक्त दोन महिन्यांत नफा मिळतो. कोंबड्यांची बाजारपेठ नेहमीच मोठी असते. शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळते. आपण आता बघणार आहोत पिल्ल्यांचं संगोपन करताना घ्यावयाची काळजी. एक. पिल्ले आणण्यापूर्वी घर, शेड स्वच्छ आणि निर्जंतुक करावे. दोन. ब्रूडर तापमान सुरुवातीला पंच्याण्णव अंश फॅ ठेवावे. नंतर तापमान ऐंशी अंश ठेवावे. दर आठवड्याला तापमान पाच अंश फॅ नी कमी करावे. तीन. पिल्लांना स्वच्छ पाणी आणि संतुलित खाद्य द्यावे. पिल्लाचे अतिउष्ण आणि आता थंड हवेच्या प्रवाहापासून संरक्षण करावे. चार. पिल्ले आणल्यानंतर दोन ते तीन दिवस गुळपाणी प्यायला द्यावे. प्राशनास मिठाचे पाणी द्यावे. भुसा ओला होऊ नये याची काळजी घ्यावी. पक्ष्यांना नेहमी संतुलित आहार द्यावा. पाच. पहिल्या काही दिवसांत औषधयुक्त प्रोबायोटिक्स आणि जीवनसत्वे, पाचक व मलोत्सारक औषधे मिश्रित खाद्य द्यावे आणि पक्ष्यांना तिसऱ्या आठवड्यापर्यंत बॉयलर आणि चौथ्या, पाचव्या व सहाव्या आठवड्यात बॉयलर फिनिशर खाद्य द्यावे. सहा. पिल्लांना नेहमी स्वच्छ पाणी आणि ताजे खाद्य पुरवावे व मासल कोंबड्यांना रात्रभर मंद प्रकाश द्यावा. सात. पाण्याची आणि खाद्याची पातळी रोज बदलत ठेवावी आणि खाद्याच्या आणि पिलाच्या पाण्याचे भांडे नेहमी दोन छेद तीन भरावे. आठ. पिल्लांना वाढत्या वयानुसार खाद्य पुरवावे. नऊ. शेडमध्ये हवा खेळती राहील याची सोय करावी. पक्ष्यांना एक चौरस फूट प्रति पक्षी याचप्रमाणे जागा उपलब्ध करून द्यावी. आता बघणार आपण कोंबड्यांचा संगोपन व रोगप्रतिबंधक उपाय योजना. एक. लसीकरण. या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पशुवैद्यकांच्या सल्ल्याने मांसल कोंबड्यांना पिल्लांच्या वयात पहिल्यांदा आठवड्याला रानीखेत लस पाजावी किंवा पाण्यातून द्यावी. नंतर पुन्हा दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यांत आर डी एफ नावाची लस पाजावी किंवा पाण्यातून द्यावी. दोन. व्हिटॅमिन्स. कोंबड्यांना या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पक्षी पाच ते सात आठवड्याच्या वयात त्यांना नियमितपणे तत्सम व्हिटॅमिन्स घ्यावयास द्यावे. तीन. कृमीनाशक. रोगमुक्त ठेवण्यासाठी कृमीनाशक औषधे द्यावीत. चार. कुक्कुट संगोपन. घराची स्वच्छता. अंथरुणातील ओलसरपणा टाळून एक दिवसाआड कुक्कुटघर निर्जंतुक करावे. पाच. स्वच्छताविषयक काळजी. औषध व पाण्यातून प्राशन प्रतिबंधक औषधे, जीवनसत्वे नियमित द्यावीत. सहा. संतुलित खाद्य. प्रथिने, खनिजे, जीवनसत्वे युक्त खाद्य द्यावे. सात. औषधोपचार. पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार आवश्यक औषधे व पूरक आहार द्यावा. आठ. साल्मोनेलोसिस.
कुक्कुट घरातील स्वच्छता राखावी. पिल्ले वाढीसाठी दोन दिवसांची पिल्ले विकत आणावीत व पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार नेपवेक्स, सल्फा औषधे द्यावीत. नऊ. मायकोप्लाझ्मा गॅलिसेप्टिकम रोग. पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार टायलॉसिन, टायलोट्रिल, सल्फाडायमेथॉक्झिन औषधे द्यावी. दहा. क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज. पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार टायलॉसिन, टायलोट्रिल, एन्रोफ्लॉक्झासिन, लिंकोमायसिन औषधे द्यावीत. अकरा. कॅन्डिडिओसिस रोग. पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार नायस्टॅटिन, क्लोट्रिमाझोल औषधे द्यावीत. बारा. न्यूकॅसल रोग. यासाठी योग्य लसीकरण, प्राशनातून औषधे द्यावीत. तेरा. औषधोपचार. आवश्यकतेनुसार पशुवैद्यकीय सल्ल्यानुसार औषधे वापरावीत. चौदा. मृत पक्ष्यांची विल्हेवाट. मृत पक्ष्यांना जमिनीत खोल खड्डा खणून पुरावे. खड्ड्यावर मीठ, चुन्याचा थर द्यावा. आता यात महत्त्वाचे काय आहे हे जाणून घेऊया. नियमित रोगप्रतिबंधक उपाययोजना व लसीकरणामुळे कोंबड्या निरोगी राहतात. सुमारे बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसांत मांसल कोंबड्या विक्रीस तयार होतात. शेतकऱ्यांना चांगला नफा मिळतो. म्हणून शेतीला पूरक जोडधंदा म्हणून मांसल कोंबडी पालन हा एक फायदेशीर व जलद उत्पन्न देणारा व्यवसाय आहे.